Hi guys, welcome back to another vlog. आणि तुम्हाला सगळ्यांना दिवाळीच्या खूप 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 शुभेच्छा. आज आहे दिवाळी आणि लक्ष्मीपूजन. आता तयारी चालू आहे. मी तर रेडी झाली आहे. आम्ही चाललो आहे दुकानाची पूजा करण्यासाठी, दादा, वहिनी आणि मी. तर let's go. तर सगळी तयारी झाली आहे. ही मम्मीने रांगोळी काढली सकाळी आणि आमचं घर रात्री बघू आपण, खूप छान दिसेल. चला, हे पूर्ण पूजेचं सामान, पाठ. गाईज, आपण आपल्या मेडिकलवर पोहोचलोय. आता पूजाची तयारी करूया सगळी.
बॉटलचं टोपण एवढं घट्ट का निघत नाही ते?
एवढं कुठं रागात त्याला लावलं.
नाकला का फुगू?
रागामध्ये उघडायचं नसतं.
आम्ही 5 मिनिटं बघू त्याला असं असं करतोय.
सांगते मी असं.
रागामध्ये उघडायचं नसतं, प्रेमाने उघडायचं.
प्रेमाने उघडायचं असतं. आम्ही ही बॉटल खोलत नव्हती म्हणून हे ओपन करणार होतो आम्ही.
अरे, लगेच 10 रुपये ट्रान्सफर मारायचे अकाउंटमध्ये.
लगेच 10 रुपये द्यायला द्या म्हणतो.
ते आपलं
हे आणि हे चालूच ठेवा बरं आता संध्याकाळी निघताना फ्रीजचं बटन 2 दिवस.
फुलं होते ना, फुलं दे इकडं.
देते, एक मिनिट, हार काढू द्या.
थांब, थांब, थांब. आता कुठला येत दोरी झाली कुठं? असा दोरा पाहिजे जाड. जळलं रे काय
कसं वाटतंय? एक नंबर. गाईज, आता पूजा पूर्ण डन झाली आहे एकदम मस्त. आणि आता वहिनी आम्हाला कोल्ड कॉफी पिऊ घालणार आहे.
दुसरं काय नाही.
स्पॉन्सर आकाश
Sponsor by Akash Sisode.
Yes.
Medical one, Medtech pharmacy owner. प्रेमळ बायको भेटली बाबा. चलो, let's go guy.
दीदी, तुम्हाला अशी कुठली गोष्ट पाहिजे का?
हा,
तुमचा बर्थडे तर गिफ्ट मी तुम्हाला देईन.
मला बर्थडेला ओ
काय पाहिजे? अशी तुम्हाला काही दुसरी गोष्ट घ्यायची?
मला खूप विचार करावा लागेल.
डिक्लाइन केलं मी.
इथे आल्यावर सगळ्यांची मूड बदलले. आम्हाला कोल्ड कॉफी प्यायची होती, पण मी आता ट्विस्टी वाला ऑर्डर केलाय.
मी झाडाला आपल्या घराला कवर
हो ना.
ते वालं
एवढं मला अभ्यास करायचा होता, कारण 2 दिवस आता परत येऊन गेलो.
म्हणजे आपण इकडं छान एन्जॉय केलं ना. तुम्ही आला.
शी कचरा. गाईज, आम्ही घरी पोहोचलोय आणि आता आमची तयारी चालू आहे लक्ष्मीपूजनची. तर मी तुम्हाला सगळं दाखवते. वहिनी चुकते का? इथे आमचं लक्ष्मीपूजन असणार आहे. तर ह्या वर्षी हे नवीन आहे आमच्या पूजेमध्ये. हे मॅट आहे, हे बघा, असं वाटतं ओरिजिनल फुलांचीच रांगोळी. गाईस, लक्ष्मीपूजनची तर पूर्ण तयारी झाली आहे. आता मेन टास्क आहे की रांगोळी काढायची खूप मोठी अशी कॉलनीमध्ये, तर त्याची तयारी चालू आहे. वहिनी झाडून सडा करतील, नंतर मग आम्ही दोघी मिळून रांगोळी काढणार आहे. तर स्टे ट्यून राहा, तुम्हालाही दाखवते पूर्ण रांगोळी. कॉलनीत अजून कोणी स्टार्ट नाही केले, आम्हीच पहिल्यांदा करणार.
वा, रंगपंचमी वाटू लागली.
<laughs> माझ्या अंगावर येतंय.
लयच मोठं प्रेशर ना.
माझा कॅमेरा तिकडं मारा, तिकडं
पुढं पुढं मग
आपले दूर त्यांचा. पप्पा
रोड नाही धुवायचा हो आपल्याला.
पप्पाच्या अंगावर उडू लागलं.
A few inches later.
Guys, आम्ही सडा उगाचच मारलेला आहे. इथे तर नदी नदी झाली डायरेक्ट. फटाके कसे वाजवू? गाईज, एक इतका मोठा प्रॉब्लेम झालाय सध्या. तुम्हाला दाखवते सरळ. हे बघा, आत्ता इतका मोठा पाऊस झाला, पूर्ण रोड ओला झालेला आहे आणि इतकं टेन्शन आलंय की फटाके कसे वाजवणार आहे. आणि आजच्या व्लॉगमध्ये लिटरली आम्ही ह्या वर्षी इतके फटाके मागवलेत, इतके जास्त फटाके मागवलेत, तुम्ही चक्क होशाल. मी तुम्हाला आता थोड्या वेळात पूर्ण सेटअप करून दाखवलंच नक्की. आणि त्याच्या पहिले आपण स्वतः रेडी होऊया, कारण की दुकानाची पूजा करायची आहे. म्हणजे ऑलरेडी पूजा मांडली आहे, पण ते दिवे वगैरे लावणं सगळं.
पप्पा काही करू लागा, काही करू लागा.
काय करायचं?
पूजा मांडा लागायची.
चला सांगा काम कोणतं, काय काम करायचं लगेच.
हे बघा गाईज,
पूजा मांडून ठेवते ना आधी.
किती भारी वाटतं ह्या वर्षी डेकोरेट काहीतरी वेगळं.
हो ना, दरवर्षी तेच तेच तेच.
गाईज, तुम्हाला हा दिवा दाखवू का मी? हे बघा, हे आपण याच्यात टाकलं, लाईट लागतो डायरेक्ट.
ते नंतर दाखवायचं.
तर असे आम्ही पूर्ण टाकणार इथं दोन चार. आणि गाईज, मी अर्धवट रेडी आहे. मी माझा फेस नाही दाखवणार आत्ताच, वेट करा. गाईज, मी आता रेडी झाली आहे, पण मूड खूप जास्त गेलेला आहे, कारण की कंटिन्यू पाऊस चालू आहे, कंटिन्यू पाऊस. यार, ह्या वर्षीची दिवाळी मला काही अशी वाटत नाही आहे. आणि मी वेअर केली आहे दादाच्या एंगेजमेंटची साडी. फुल लुक मी तुम्हाला दाखवलंच. आता दुकानाची पूजा करायची, तिथे दिवे लावायचे आहेत, सगळीकडे फटाके वाजवायचे. आता मी तुम्हाला फटाके दाखवू का? चलो, एवढे फटाके वाजवू आपण इथे. अगरबत्ती घेतली का पण फटाके वाजवायला?
अरे यार, ते घेतलं का तू?
काय काय घ्यायचं होतं?
सुरसुरीचा बॉक्स.
हा, घेतलं ना. मी साडी लास्ट टाइम घेतली घेतली का नाही माहिती का?
कळत नाही मेडिकल. नाही रे, हे लोक डायरेक्ट बसते तिथं आतमध्ये.
गाईज, आम्ही जस्ट आता पोहोचलोय मेडिकल.
बसला लागली ना आता. असं का करू लागला?
अरे ते बटन कोणतं आहे?
लागली होती ना लाईट.
राहू द्या. लागली तिथे मग अशी.
इथे आहे बॅटरीवाला लाईट आहे इथे. तर आता करूया पूजा आणि फटाके वाजवूया आणि नंतर घरी घरी जाऊन लक्ष्मीपूजन करूया आणि खूप सारे फटाके वाजवूया. होप सो आता पाऊस थांबला पाहिजे.
करता दुःख हरता वार्ता विघ्नाची
वार्ता विघ्नाची नुरवी पूर्वी प्रेम कृपा दयाची, सर्वांगी सुंदर ओट शेंदुराची, कंठे झळके माळ गळा शोभे माळ मुक्ता फळाची.
कृपा दयाची सर्वांगी सुंदर शेंदुराची झळके फळाची.
गाईज, आम्ही आता शॉट वाजवणार आहोत.
अरे बाप, त्याला ते अगरबत्ती नाही जमणार.
सुरसुरीच लागल वाटतं.
काडीपेटीने लावायचं असेल.
काडीपेटीन लाव. ऍक्च्युली गाईज, आम्हाला लड वाजवायची होती इथे, पण इथे एवढं पाणी तुंबलंय की ते लड अशी अरेंज करणं ती पूर्ण भिजून जाईल, त्यामुळे आम्ही लड कॅन्सल केले. आता शॉट वाजवत आहे ती वरती जाऊन फुल चमचम चमचम.
कसा आहे काय माहिती हा फटाका. वाव, किती मस्त आहे.
ओरडू नका रे.
वहिनी का ओरडता? तुम्ही वाजवा आता, चला सुतळी बॉम्ब. बटरफ्लाय माझं फेवरेट. गाईज, आम्ही चिकटपट्टी सोबतच लावतो कारण की चिकटपट्टी निघत नाही.
गाडी बघ, गाडी बघ. ओय, वरती बघा.
गाईज, हा अनएक्सपेक्टेड फटाका होता, मला माहित नव्हतं तो इथे असं उडून डायरेक्ट कोणाच्या तोंड डोक्यात पडेल. पण बरं झालं त्या रोडवरती एक पण गाडी नव्हती, काहीच नव्हतं, ते उडून रस्त्यावर पडलं. भाई, घरी जाऊन वाजव चला.
पप्पाची फेवरेट चेन्नई.
नाही.
गरमी लागली यार. लड्डू कुठे एक हजार?
हा, पण ते पण लावायचे.
अरे बापरे, काय धुळा काय लावलं तुम्ही बाजूला?
दे आता मी फटाके दाखवते.
काय होते
बाप्पाच घे तिकडे काही.
गाईज, आम्ही आता घरी पोहोचलोय आणि आता घरची पूजा करायची आहे. त्या पहिले मी तुम्हाला आमचे सगळे स्पेशल वाले फटाके दाखवतो. मी आयुष्यात कधी जेवढे फटाके नव्हते पाहिले तेवढे आता ह्या वर्षी आम्ही वाजवणार आहोत. बघा.
मॅचिंग झाली.
आधी पूजा करा, व्यवस्थित आरती करा. लाईट बंद करा सगळे ना, असं एक फोटो.
स्पेशल फटाका आहे पिकॉक, भुईचक्कर, बटरफ्लाय,
लाईट बंद करा बरं सगळी. फोटो काढायचे.
हे रॉकेट आणि एवढे स्काय शॉट्स आहे सहा. आणि हे काय माहिती यार फटा.
हा, काढ लवकर. 16 Pro Max.
16 Pro Max काढ तुझा.
ती तिथे मागं घे.
16 Pro Max दर.
हा, अरे काढ ना फोटो.
गाईज, आता आम्ही 1000ची लड लावतोय. चला. आता ते सापच आहे.
झालं का?
हा, लाव.
प्रदूषण.
हे पाण्यामुळे सगळं.
पाण्यामुळे फुसफुस झाले ते. गाईज, आता पिकॉक वाले लावू आपण आणि त्यांची रील बनवू. हे घ्या. सुर सुर.
Our hearts beat to the city streets. We began to feel the fire. We rise like tall buildings as the chemicals, they take us higher. The night's young and it's just begun as she puts her hand in mine. We wanna chase the night, wanna dance to the light, pull the stars from the sky, just two hearts running wild. Never sleep, never stop. As we shout from the top, we're gonna be two hearts running wild.
पप्पा शूटिंग. पप्पाला असं वाटतंय एक लागलंच नाही ते पिकॉकचं, तर ते पप्पा वापस लावू लागले.
नाही नाही.
सगळे वेळ पेटले पप्पा.
पप्पांचा.
झालं, बसला का विश्वास?
मम्मी, तुम्ही जावा ना सोबत तिथं.
पप्पा फिरवू नका, असं साईडला ठेवा. पप्पाचं घे.
कसं आहे बघ.
ए, बघा रे इकडे, पप्पा लावताय फटाका.
आवाजाचं भूचक्कर लागतो.
हा, लावा. आवाजाचं भुईचक्कर पहिल्यांदाच बघते. आवाजाचा फटाका. हो, लावा.
लागलं.
अरे, कान सुन्न झालं. बाप. अजून एकदा, वन्स मोर.
वरून पाऊस येतो.
डोंगराला आग लागली, पळा.
अरे.
ते बघ ते. अरे वा.
माझा फेवरेट फटाका लावतोय तो, बघा आता.
त्या अंगावर येतं.
हे का?
नाही, बोलले कशाला तुम्ही बाई? पप्पाला रिस्क.
लगेच पळा लांब.
आम्ही दुकानात आलो.
थांबा.
ते गेलं पप्पा.
ते प्लॉटमध्ये जायला पाहिजे.
लगेच पळा बर का.
अरे गाडी नाही, नाही. म्हणूनच मी वर थांबले.
नाही, पण हे
अरे बा.
पाणी
गेलो गेलो, फेवरेट फटाका.
लावा अजून.
सगळी इरी घेतलेली.
म्हणलं ना मम्मी तुम्हाला.
अहो, ते असं इथं नसते लावत.
त्याचं तोंड तिकडे वगैरे करायचं.
तिकडे लावा लाग.
इकडे लावायला पाहिजे.
डेंजर दिवाळी झाली असती.
मी असं करते, फोटो काढ.
गाईज, आम्ही इथे खूप छान छान फोटोज काढले हर्षंदे सोबत, फॅमिली सोबत आणि आता ड्रेस चेंज करतोय आम्ही.
नका बाप्पा.
हे काय होतं? पुन्हा एक, पुन्हा एक.
अब्बा.
लाईट गेली.
सोलारवर कचरा हे बा.